नमस्कार मंडळी, स्वागत आहे Taste Sutra मध्ये. गोड खायचंय पण साखर नकोय. आज आपण बनवणार आहोत खारीक खोबऱ्याचा शिरा. यात साखर अजिबात नाही. आपण वापरणार आहोत नैसर्गिक गूळ. आणि हो, शिरा म्हटल्यावर साजूक तूप तर हवंच. एनर्जी देणारा आणि घरच्या पद्धतीने बनणारा हा शे हेल्दी शिरा. चला तर मग सुरू करूया आजची खास रेसिपी. गॅस चालू करून मी गॅसवर एक कढई ठेवली, त्यात एक ग्लास पाणी टाकलं आणि एक वाटी गूळ टाकला. आता हा गूळ या पाण्यामध्ये चांगला विरघळू द्यायचा. हे बघा, हा गूळ पूर्ण वितळून गेलेला आहे. आता त्यात मी खारीक खारीक आणि खोबऱ्याची पावडर टाकते. एक वाटी, दोघं मिळून एक वाटी घेतलेलं आहे मी ते. आता गुळाच्या पाण्यात हे चांगलं शिजू द्यायचं. हे बघा, असं शिजतंय ते. आता हे पाणी पूर्ण आटेपर्यंत कोरडं होईपर्यंत शिजवायचं ते. मी या ठिकाणी एक वाटी गुळाला एक वाटी खारीक आणि खोबऱ्याची पावडर घेतलेली आहे. हे बघा, आपलं मिश्रण आता चांगलं आटत आलेलं आहे. मी या ठिकाणी एक वाटी गूळ आणि एक वाटी खारीक आणि खोबऱ्याची पावडर घेतली होती. तुम्ही गूळ आपल्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता यात मी काजूचे काप, बदामाचे काप आणि भाजलेली खसखस टाकते आणि ते चांगलं मिक्स करून घेते. आणि कडेकडेने दोन तीन चमचे साजूक तूप टाकून देते. हळूहळू हलवत पूर्ण कोरडं करून टाकायचं ते. हे बघा, आपला खारीक खोबऱ्याचा शिरा आता तयार झालेला आहे. छान वास सुटला आहे त्याचा.
हा शिरा सगळ्यांसाठीच खूप छान चांगला असतो हिवाळ्यात, जास्त करून बाळंतिणीसाठी खूप छान असतो, हाडांना मजबूती येते याच्याने. तर मंडळी, असा बनतो आपला गुळात बनवलेला खारीक खोबऱ्याचा हेल्दी शिरा. नैसर्गिक गोडवा, थोडं साजूक तूप आणि भरपूर पोषण. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर करा आणि अशाच हेल्दी रेसिपीसाठी टेस्ट सूत्राला सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.